Welcome to Marathi Dnyantirth. Ramakrishna Hari मित्रांनो, भागीरथाने कठोर तप करून माता गंगेला पृथ्वीवर आणले ही कथा तर आपल्या सर्वांना माहीतच असेल, पण गंगा स्नान एवढे महात्म्य असलेल्या पंढरपूरच्या चंद्रभागेची जन्मकथा तुम्हाला माहीत आहे का? म्हणूनच संत आपल्या अभंगातून म्हणतात की गंगेला स्नान घडो वारंवार, पण चंद्रभागेचा ओढा निस्सीम प्यार. विठू भेटीची इथेच आस, म्हणूनच पंढरी खास स्थान. मित्रांनो, गंगा स्नान एवढे महात्म्य असलेली आपली पंढरपुरातील चंद्रभागा नदी कशी उत्पन्न झाली हे आज आपण जाणून घेऊया. याची एक खूप मोठी रोचक अशी स्कंदपुराणात कथा सांगितली आहे, जिथे राक्षसाचा नाश झाला आणि आपल्या भीमा नदीचा जन्म झाला. तर कथा आहे त्रेतायुगातली. कर्कटी नावाच्या राक्षसीने रावणाशी विवाह केला होता. या दोघांपासून भीम नावाचा एक बलाढ्य राक्षस जन्माला आला. भीम लहानपणापासूनच खूप शक्तिशाली आणि अहंकारी राक्षस होता. भीमाने लहानपणीच ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि देवाकडून अमरत्व आणि अपार शक्ती मिळवली. या शक्तीच्या जोरावर त्याने पृथ्वीवर अराजक निर्माण केले. त्याने अनेक ऋषीमुनी, साधू संत आणि भक्त यांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्यांच्या यज्ञकर्मात विघ्ने आणण्यास सुरुवात केली. सगळीकडे अराजकता माजवली. त्याने भगवान विष्णूंच्या भक्तांकडे लक्ष केंद्रित केले. त्याच्या क्रूरतेमुळे सर्व देव भयभीत झाले आणि भगवान शंकरांची प्रार्थना केली. तेव्हा भगवान शिवांनी भीम राक्षसाचा वध करण्यासाठी भीमाशंकर डोंगरावर प्रकट होऊन युद्ध केले. अत्यंत उग्र असे रूप भगवान शंकरांचे प्रकट झाले त्या आणि दोघांचे भीमाशंकर डोंगरावर घनघोर युद्ध झाले आणि भगवान शंकरांनी भीमाचा वध केला. युद्धात इतका प्रचंड पराक्रम आणि उष्णता निर्माण झाली की शिवांच्या शरीरातून घामाच्या रूपाने जलधारा निर्माण झाली. हाच प्रवाह पुढे जाऊन नदीमध्ये रूपांतरित झाला आणि ती नदी म्हणून ओळखली गेली भीमा नदी. इथेच महादेव ज्योतिर्लिंग रूपात भीमाशंकर नावाने प्रकट झाले आणि हे ज्योतिर्लिंग म्हणजेच भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी पवित्र असे एक ज्योतिर्लिंग आहे. हे ठिकाण पुण्यापासून अवघ्या एकशे सात किलोमीटर अंतरावर आहे. पुढे हीच भीमा नदी पुणे जिल्ह्यातून वाहते. पुढे सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर येथे चंद्रकोरीसारखे वळण घेते, म्हणूनच तिला चंद्रभागा या नावाने ओळखले जाते. ही नदी पुढे धाराशिव, बीड जिल्ह्यांची काही भाग घेते. पुढे कर्नाटक राज्यात जाऊन कृष्णा नदीला मिळते.
भीमा नदीचं पंढरपूर या तीर्थक्षेत्राशी घट्ट नातं आहे. श्री विठोबा मंदिर पंढरपूरच्या तीरावर वसलेले आहे. लाखो भाविक आषाढी एकादशीला भीमा नदीत स्नान करून विठोबा दर्शन घेतात. भीमा नदीच्या पाण्यावर अनेक सिंचन योजना आहेत, जसे की उजनी धरण कार्यरत आहेत. महाराष्ट्रात पुणे, सोलापूर, बीड, लातूर अशा अनेक जिल्ह्यांत भीमा नदीच्या पाण्यावर अवलंबून शेती केली जाते. पुणे आणि सोलापूर यांसारख्या शहरांमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी भीमा नदीवर अवलंबून राहावं लागतं. अनेक औद्योगिक क्षेत्रातही या नदीचं पाणी वापरलं जातं. भीमा नदीकाठी अनेक संत, साधू, ऐतिहासिक घटना घडल्या आहेत. संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांचे कार्य या भागांशीच संबंधित आहे. भीमा नदीने महाराष्ट्रातील संत परंपरेला जीवनदायिनी भूमिका दिली बजावली आहे. भीमा नदीला अनेक उपनद्या येऊन मिळतात, जसे की इंद्रायणी, मुळा, मुठा, गोड, नीरा, सीना, मांजरा, मान इत्यादी. ही नदी सुमारे आठशे एकसष्ट किलोमीटर लांबी आहे. तसेच महाराष्ट्रातील शेतीसाठी पाण्याचा मुख्य स्रोत भीमा नदी आहे. अनेक शहरांना पिण्याचे पाणी याच नदीतून पुरवले जाते. तर वास्तविक पाहता या नदीचे सांस्कृतिक आणि भौगोलिक असे महत्त्व आहे आणि ही नदी आपल्या महाराष्ट्राची जीवनदायिनी अशी नदी आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.